मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
खानदेश पुत्र अनिल माळी यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा. मान्यवरांनी भावी नगरसेवक म्हणून उमटविला सूर. सातपूर अंबड लिंक रोड वरील संत सावतामाळी मंदिर प्रांगण बुधवारी दिनांक 17 सप्टेंबर रोजी संध्याकाळी प्रकाशमय झाले होते. निमित्त होते खानदेश पुत्र सामाजिक कार्यकर्ते अनिल माळी यांचा 39वा अभिष्टचिंतन सोहळा. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेला या भव्य दिव्य कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मंत्रमुग्ध झाले होते. उपस्थित मान्यवरांनी अनिल माळी यांच्या समाजकार्याचा गौरव करताना त्यांची जिद्द, परिश्रम व लोकसंग्रहाची दखल घेतली. समाजाची नाळ जपणाऱ्या या कार्यकर्त्याचा भावी नगरसेवक म्हणून उपस्थितांनी गौरव केला. अनिल माळी यांच्या मातोश्री सौ आशाबाई, वडील श्री खंडेराव माळी यांनी आशीर्वाद दिले, तर अनिल माळी यांच्या पत्नी सौ सुवर्ण माळी यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी शिवसेनेचे नेते विजय अप्पा करंजकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, योगेश शेवरे, प्रकाश महाजन, राहुल आरोटे, नानाजी लोंढे, धीरज शेळके, निवृत्ती इंगोले, जीवन रायते, कैलाश आहेर, प्रवीण नागरे, यशवंत पवार, अशोक पारखे, लखन कुमावत, नाना वाघ, आकाश पवार, विजय बुरकुल, रवी देवरे, सागर बोरसे, गोकुळ तिडके, गोकुळ नागरे, पोपटराव जेजूरकर, संजय गुंजाळ, विनोद घरटे, विजू मेदगे, बच्छाव काका, गुलाब माळी, गोविंद माळी, आबा माळी, राहुल निफाडे, अशोक पवार, नंदिनी जाधव, महेंद्र जाधव, दिलीप भदाने, मुकेश पाटील, समाधान बेलदार, समाधान खैरनार, नाना भोसले, करण राजपूत, गोरख शिंदे, समाधान मोरे, अनिल शेळके, गवांदे साहेब, संदीप बच्छाव, भिकाभाऊ सोनवणे, भूषण दिवाण, सर्व हबप मंडळी तसेच श्री संत सावतामाळी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्यासह विविध मान्यवर या सोहळ्याचे आकर्षण ठरले होते. अभिष्ट चिंतनाचा आनंद द्विगुणित करण्याचे काम सूत्रसंचलन मच्छिंद्र माळी यांनी केले होते. तर सर्व मित्र परिवार आणि अनिल माळी मित्र परिवाराने अहोरात्र मेहनत घेतली. आभार प्रदर्शन करताना सत्कार मूर्ती अनिल माळी यांनी आपल्यासोबत राहणाऱ्या नागरिकांचे, मित्र परिवाराचे आणि सर्व संत सावतामाळी सेवाभावी संस्थेचे सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. समाजासाठी यापुढेही कार्य करत राहण्याचा संकल्प यावेळी अनिल माळी यांनी केला.
हा वाढदिवस म्हणजे सातपूरच्या सामाजिक वर्तुळात अनिल माळींचा वाढदिवस आठवणीत राहणारा सोहळा ठरला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना अनिल माळी यांना योग्य ती संधी मिळेल, शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या माणसाला संधी मिळते, तुमच्या नशिबात जर नगरसेवक पद असेल तर ते शिवसेनेच्या माध्यमातून मिळेल, अशा शुभेच्छा उपस्थित मान्यवरांनी दिल्या. अनिल माळी यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा झाला.
चांगलं असं या ठिकाणी त्यांचं समाजकार्य आहे आणि हे समाजकार्य असंच चालू ठेवण्यासाठी मी आई तुळजाभवानीकडं विनंती करतो की त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. खरं तर सीमाताई इकडं होत्या, आमदार सीमाताई ह्या तिरुपतीला होत्या, पक्षाची एक बैठक होती, त्या बैठकीत असल्यामुळं ते आत्ता संध्याकाळी शिर्डीला लँड झाले. दुपारी आमचं बोलणं झालं होतं या विषयावर, त्यांनी मला विचारलं होतं की अनिल माळींचा वाढदिवस आहे, हो म्हटलं, आमचा फोन झाला, पण ताई आत्ता शिर्डीला लँड झाल्या, नाही तर ताई आल्याशिवाय राहिल्याच नसतात. त्यांच्या वतीने देखील मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद पवार साहेब. नुकतेच इथं उपस्थित झालेले आमचे मित्र.
अनिल, मी कधी कोणाला असा शब्द देत नसतो, पण मी एक गोष्ट सांगतो, पळत राहा, पळत राहा. पळणाराचा दिवस 100% येतो. मला सुद्धा 2 वेळा 3 वेळा पक्षाने थांबवलं, थांबवून घेतलं, थांबवून घेतलं. आपल्याकडे काय कमी होतं, परंतु थांबलं थांबलं, चला ठीक आहे, यांनी काय माणसाचे दिवस जात नाही, काळजी करायची नसते. तुम्हालाही सांगतो की तुमचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना काम करणाऱ्यांच्या पाठीशी कायम खंबीर उभी असते. जर एवढे सगळे लोक तुमच्या वाढदिवसाला येत असतील तर ही तुमची आतापर्यंतची केलेल्या चांगल्या कामाची कमाई आहे आणि ती कमाई जर तुमच्या पाठीशी सदैव राहिली तर तुम्ही खानदेश पुत्र राहा, नाहीतर दक्षिण राहा, कोकण पुत्र राहा, कोणत्याही पुत्राला कुठेही तरल्याशिवाय जनता जनार्दन राहत नाही. हे अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. येणारा काळ 100%. आता भागवत बाबांनी तर सांगितलं की करत राहा काम, मलाही थांबायला लागलं होतं. आता काही तू काळजी करू नको, थांबायची वेळ आली तर थांबू, नाही तर तुला 100% पुढे काढू, काळजी करू नको. चांगले.
काय होतं अनिल दादा, 2002 मध्ये मी तिकीट मागत होतो, नंदू सेठ काय माझ्या बरोबर होते, सेठची माझी ओळख नंतर झाली, नंदू सेठ मला चांगलं ओळखतात. म्हणजे जेव्हा आमचे फळ सदन फळ पडले आणि आम्ही आयर साहेबांची गाडीच फोडली आणि मिरवणूक काढून दिली, आणि नंतर आम्हाला नंदू सेठनी बोलवून घेतलं सर्वांना, अरे त्या माणसाला तकलीफ देऊ नका, तो परत उभा नाही राहणार. आणि डॉक्टरनी आम्हाला शब्द दिला, आम्ही परत उभा राहणार नाही, आम्हाला ताण देऊ नका. आणि नंदू सेठ तेव्हापासून, पहिल्यापासून आम्ही कधी गेलो असेल तर कायमच गवळी काका असायचे. तेव्हा ही वस्ती नव्हती, थोडी वस्ती होती आणि आज खूप वाढलेली वस्ती आहे. म्हणूनच मला विश्वास आहे की जनतेचं जो काम करतो जनता त्याच्या पाठीमागे उभे राहते. अनिल दादा, तू नक्कीच कायमच धडपड करीत असतो, या जनतेच्या कामासाठी खूप करत असतोस. म्हणून नक्कीच फक्त माझ्या मते काय म्हणता ना, उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग आगचं नको आहे, लक्षात राहा. कधीही बी माणसाने उरळून जायचं नसतं. 2002 मध्ये मला तिकीट भेटणार होतं, सर्व झालं आणि ऐन वेळेस तिकीट माझ्याच मित्राच्या आईला भेटलं आणि मग माघार घ्यावं लागली. परंतु मी असं केलं नाही की पक्षाचं काम सोडून दुसऱ्याचं काम केलं. माझे मामा उभे होते, त्यांच्या विरोधात काम केलं, पण पक्षाचंच केलं.
आज आपल्या लाडक्या भावाचं म्हणजेच अनिल भाऊ माळी यांचा वाढदिवस साजरा करत असताना आत्ताच आमचे नेते विजयजी करंजकर या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्याबरोबरच मी आलो. मी सुद्धा लेट झालो आप्पा. आणि म्हणून उपस्थित सर्व या मान्यवर आणि अनिलवर प्रेम करणारे सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, अनेकांनी अनिलला लाख लाख शुभेच्छा दिल्या, पण मी कोटी कोटी देणार आहे. कारण लाखावर शून्य कमी असतात, कोटीवर जास्त असतात. आणि म्हणून या शुभेच्छा देत असताना मला वाटतं योगेशजी शेवरे हसत आहे, त्यांच्या शेजारी बसलेले आहे आणि भागवत बी तुम्हाला बोलायचं आहे, त्यासाठी मी आणि त्यातल्या त्यात मोठे शेठ सुद्धा इथं आलेले आहे. त्यांनी सांगितलं की एक भाऊ असला तर दुसऱ्या भावाने बोलू नये आणि म्हणून त्यांना मी माझ्या वतीने म्हणजे मोठ्या शेठच्या वतीने मी आज या ठिकाणी बोलतोय. खरं तर अनिलचं आणि माझं जवळचे संबंध सांगण्यापेक्षा ते किती जवळचे, मला वाटतं अनिल आणि आम्ही कायम मग आनंद छायापासून तर आपल्या जाधव टाउनशिपमध्ये येत असताना त्याचा जो प्रवास आहे तो खूप, मला वाटतं आमच्या जाधव ताई सुद्धा हसतायत, त्यांचं कुटुंब या ठिकाणी हजर आहे, अतुल आटांगळे, सर्व उपस्थित सर्व पत्रकार आहे. खरं तर अनिलने खूप कष्ट करून इथपर्यंत प्रवास केलेला आहे. त्यांनी समाजासाठी अनेक काहीतरी योग्य असं काहीतरी करावं असं त्याची कायम धडपड आता असत असती.
आणि ती करत असताना त्याच्यामुळेच मला वाटतं इतका मोठा समाज आज त्यांनी जमवलेला आहे.
अनिलचा 39वा वाढदिवस आपण अगदी दिमाखात साजरा करत आहोत. हे करत असताना निश्चितच आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये गेल्या 17 वर्षापासून वास्तव्यात आलेला सर्वसामान्य तरुण मुलगा आईवडिलांनी सुद्धा केलेली आहे, परंतु नोकरीत त्याचं काही मन रमलं नाही. येथील परिसरामध्ये वडिलांनी मुंबईला अपडाऊन करून एक छोटासा व्यवसाय करत होते आणि तोच व्यवसाय ते मशीन आपल्या जाधव संकुल परिसरात आणून एक स्मॉल इंडस्ट्रीज या परिवाराने चालू केली आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा अनिल कामधंदा करत राहिला. आणि कामधंदा करत असताना फक्त आपला परिवारच त्यांनी विश्व न ठेवता या परिसरातील त्याचप्रमाणे खास करून नवीन झालेल्या वस्तीमध्ये मगाशी जसं सरांनी सांगितलं तर कमीत कमी 60 ते 70% लोक इथं नवीन वस्तीमध्ये बाहेरूनच कामधंद्यासाठी व वास्तव्यात आलेले आहेत. आणि वास्तवविशारद नंदुशेठ जाधव असतील, मधुशेठ जाधव असतील, या जाधव संकुल परिवारामध्ये ते वास्तव्यात आल्यानंतर जाधव परिवाराशी त्यांची चांगली सलगी राहिली. आणि हे सामाजिक काम करत असताना तो नेहमीच जाधव परिवाराबरोबर असेल. त्याचप्रमाणे गेल्या 7-8 वर्षापासून कार्यसम्राट आमदार सन्माननीय भागवतभाऊ आरोटे यांच्याबरोबर तो नेहमीच त्यांचा खंदा समर्थक म्हणून उभा राहिला. आणि
आज आमचे बंधू अनिल भाऊ माळी यांच्या वाढदिवसानिमित्त आलेले आमचे मोठे बंधू मार्गदर्शक भागवत भाऊ आरोटे, तसेच नंदुशेठ जाधव, आमचे मित्र योगेश भाई शेवरे आणि बरेच जण सर्व बसले आणि कदाचित पब्लिक बोर झाली कदाचित सर्वांचे भाषण ऐकून. त्यामुळे जास्त वेळ न घेता अनिल भाऊंना मी वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. भोले बाबा त्यांना दीर्घ निरोगी आणि आनंदी आयुष्य देवो, त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण हो, बस ही शुभेच्छा. धन्यवाद.
आज आमच्या अनिल दादाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. प्रथमतः मी 39व्या या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो. 39वं वाढदिवस सांगण्याचा उद्देश हाच आहे की आता ह्या टर्मला प्रयत्न केला तर तो सक्सेस होऊ शकतो, कारण की कसं आहे, रक्त अजून जरा चार्जिंग आहे ना, त्यामुळे त्याला काही जास्त धक्के खायला लावू नका. अजून 5, 10, 20 वर्ष असं काही वाट पाहायला लावू नका. या वर्षी त्याच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ त्याला लागणार आहे.
तर ते या प्रकारचे आहे का, एक स्वभाव कसा असावा मित्राचा, तर पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमे मिले वैसा. अनिल भाऊचा स्वभाव असा आहे, कोणाशी दोस्ती सहज होऊन जाती. अनिल भाऊंना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, जायचं मारुती मंदिर ग्रुपकडून खूप खूप वाढदिवस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राजकारण्यांनी वरती चढवलंय. खरं तर तुझा तो पिंड नाहीये, कारण तुला सर्वांची सन्मान ठेवावं लागतात, सर्वांची जवळीक आहे तुझी. आणि तुला जेव्हा तू प्रचाराला फिरशील, मला नाही वाटत तू आमच्या विरोधात प्रचार करशील असं. त्याच्यामुळे तुला मी त्या शुभेच्छा न देता तू खूप मोठा होशील, तुझ्या आईवडिलांना सांभाळशील आणि समाजाची सेवा करशील हे मी नक्की सांगू शकतो, कारण तुझ्या आईवडिलांनी जे कष्ट केलेले आहेत.
अनिल भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व हे उभारी घेऊ. त्यांनी आजपर्यंत आपल्या भागामध्ये अनेक ठिकाणी काम करत असताना वेळेची तमा न बाळगता काम केलेलं आहे. प्रत्येक तळागाळाच्या माणसाशी त्यांचं नेटवर्क आहे. सावतामाळी मंदिराच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य उभं केलेलं आहे. त्यांना या वाढदिवसाच्या प्रसंगी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
अनिल भाऊ माळी यांच्या वाढदिवसानिमित्ताने अतिशय छान असं मच्छिंद्र भाऊ माळी आणि त्यांच्या मित्रमंडळाने नियोजन केलं, त्याबद्दल मी मच्छिंद्र भाऊ आणि पूर्ण मंडळाचे प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं उपस्थित असलेले आपल्या इथं जर कार्य कोणाचं जर हातून घडत असेल ते मच्छिंद्र भाऊ माळी आणि अनिल भाऊ माळी ही रामलखन जोडी आपल्या परिसरामध्ये सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल आणि समाज बांधवांसाठी एकजुटीने जे काही नेटाने जे मंडळाच्या माध्यमातून कार्य करत आहात ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आणि आपण जे कार्य करत आहात त्याबद्दल मी तुमच्या सर्व मंडळाचे खूप खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि राहिला अनिल भाऊ माळी, आपणास आत्ताच मच्छिंद्र भाऊ माळींनी भागवत भाऊंकडे शब्द मागितलाय आणि त्यांनी शब्द पण असा मौन ठेवलेला आहे. मला वाटतं भागवत भाऊंबरोबर आम्ही अनेक वर्षापासून काम केलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये जे सुप्त इच्छा असतात त्या पूर्ण करण्यासाठी ते कटिबद्ध असतात आणि भागवत भाऊ नक्कीच अनिल भाऊंना त्यांच्याबरोबर
नेतेगण, कारण अनिल हा सर्व पक्षीय समाजात त्याचं नाव देखील त्याने समाज एकत्र केला. या ठिकाणी जाधव संकुल टाउनशिप नव्हे तर सातपूर शहरात प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत असतो असा आमचा पुतण्या. कारण आमचे खंडाजीबूंनी अतिशय कष्टातून सर्व विश्व निर्माण केलेलं आहे. बापाने जरी विश्व निर्माण केलं परंतु मुलाने ते टिकवणं गरजेचं असतं आणि त्याच माध्यमातून सामाजिक कार्य करत असताना अनिलने जे कुटुंब, त्यानंतर समाज, त्यानंतर मित्रपरिवार आणि या भागातील सर्व जनतेला बरोबर घेऊन मी त्याच्याकडे मी आमचे मधुकर शेठ जाधव यांना विनंती करतो की अनिलला अतिशय धडाडीचा कार्यकर्ता आहे, आपण नक्कीच संधी द्याल नगरसेवक होण्याची आणि समाजकार्य करण्याची. कारण आज तुम्ही जे देखील पंचायती गाठलेली तुमचा.
कारण कुठलंही कार्य करीत असताना कुठलं पद असणं गरजेचं असतं. आपण जेव्हा सामाजिक क्षेत्रामध्ये कुठल्या तरी पक्षाच्या माध्यमातून काम करतो, परंतु जर कुठलं मोठं पद असेल तर जनतेची सेवा चांगल्या पद्धतीने करता येते. आणि म्हणून मी या सर्व मायबाप जनता जनार्दनांच्या वतीनं, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या वतीनं तुम्हाला अशा शुभेच्छा देतो की भाऊ, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून जावं, अशी मी या ठिकाणी उपस्थित सर्व जनतेच्या वतीनं, व्यासपीठावरील मान्यवरांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.